दुधनी येथील जिल्हा परिषद प्राथमिक कन्नड शाळेतील मुलांनी लुटला वनभोजनाचा आनंद. दुधनी येथील जिल्हा परिषद प्राथमिक कन्नड शाळेतील मुलांसाठी सहशालेय उपक्रमांतर्गत वनभोजनाचे आयोजन करण्यात आले होते. प्रगतशील बागायतदार राजू सोळसे यांच्या मळ्यात आयोजित केलेल्या वनभोजन कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी मनसोक्त आनंद लुटला. सकाळी अकरा वाजता शाळेत परिपाठ झाल्यावर दोन्ही शाळेतील विद्यार्थी मस्त मौज मस्ती करत शेताकडे रवाना झाले. प्रगतशील बागायतदार राजू सोळसे यांनी मुलांसमवेत शेतात आलेल्या गुरुजनांचे स्वागत करून त्यांना बसण्यासाठी जागा उपलब्ध करून दिली. यानंतर शेतात बहरलेल्या पिकांची, विविध वृक्ष, वनस्पती याबद्दल विद्यार्थ्यांना माहिती देण्यात आली. वनभोजनानंतर मुलांनी सांस्कृतिक कार्यक्रमात आपले विविध कलागुण सादर करून उपस्थित सर्वांचीच मने जिंकली. सुभाष अतनुरे यांचे गीत गायन, श्रीशैल मलगण यांनी मुलांसमवेत ठेका धरत नृत्य सादर केले. एकंदर मुलांनी विविध कार्यक्रम सादर करून वनभोजनाचा आनंद लुटला. यावेळी दत्तात्रय टोणगे, सिद्धाराम गोरे, बसवराज मंत्री, संजीवकुमार बेन्नेसूर, रविकुमार कोरचगाव, सुहास पवार, शोभा मेत्रे, अंजली गुंजोट, पोमू राठोड यांनी मिळून वनभोजन कार्यक्रम यशस्वी केले.